Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अहिल्या प्रियाला बोलत असते की प्रिया, आता पुढे येऊन सुनेचं कर्तव्य तुलाच पार पाडायचं आहे, त्यामुळे आज तू उपवास केलाय का? तेव्हा प्रिया म्हणते की हो आई, मी केलाय उपवास. तेवढ्यातच दिशाही तिथे असते आणि दिशा म्हणते की मीही केलाय उपवास. तेव्हा अहिल्या म्हणते की गेल्या वेळेस उपवास केला होता तेव्हा काय झालं होतं ते आठवतंय का? आणि त्यानंतर तिला ती गोष्ट आठवत असते. त्यानंतर मग दिशा तिच्या रूममध्ये जाऊन बसते. त्यावेळेस दामिनी दिशाकडे जाते आणि दिशाला म्हणते की आजची पूजा तुझ्याच हातून होणार. आणि हे ऐकल्यानंतर दिशाला मात्र मनामध्ये खूपच बरं वाटलेलं असतं. ती म्हणते की ही दामिनी तर आता चांगलीच माझ्या मनाप्रमाणे वागत आहे. त्यानंतर ती प्रियाकडे जाते आणि प्रियाला म्हणते की आजची पूजा तू नाही करणार, तू करायची नाही. त्यावेळेस प्रिया म्हणते की पण काकू काय झालं, आईने तर मला सांगितली करायला. तेव्हा दामिनी म्हणते की आजची पूजा ही दिशाच करणार आणि दिशाच्या हातूनच ही पूजा होणार. त्यावेळेस पारूही तिच्याजवळ असते आणि तीही अगदी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत असते. प्रियाला आणि पारूला समजत नसतं की दामिनी काकू अशी का बोलते ती. तर इकडे त्यानंतर पारू तिच्या घरी आलेली असते. तेव्हा आदित्यही पारूच्या घरी आलेला असतो आणि पारूच्या पाया पडत असतो. तेव्हा पारू म्हणते की अहो आदित्य सर, तुम्ही काय करताय हे? तेव्हा आदित्य म्हणतो की पारू, आज तू पण माझी माऊली आहेस. आणि तिला हात जोडतो आणि दोघे एकमेकांकडे पाहत असतात.